नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 7 सप्टेंबर, जागतिक घटना. 7 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य दिन. 7 सप्टेंबर निळ्या आकाशासाठी स्वच्छ हवेचा आंतरराष्ट्रीय दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. त्यापैकीच महत्त्वाच्या घटना. 7 सप्टेंबर 1630 मॅसेच्युसेटमधील बोस्टन शहराची स्थापना उत्तर अमेरिकेत झाली. 7 सप्टेंबर 1679 मराठ्यांनी खंदेरी किल्ल्याभोवती 1 मीटर उंच तटबंदी पूर्ण केली आणि सिद्दी जोहर आणि इंग्रजांना रोखले. 7 सप्टेंबर 1814 दुसऱ्या बाजीरावाने पांडुरंग कोल्हटकराच्या मदतीने उंदेरी, खंदेरी किल्ले पुन्हा ताब्यात घेतले. 7 सप्टेंबर 1822 ब्राझीलला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. 7 सप्टेंबर 1856 सायमा कालव्याचे उद्घाटन झाले. 7 सप्टेंबर 1906 बँक ऑफ इंडियाची स्थापना. ही भारतातील विदेशी व्यापारी बँक आहे. 7 September 1923 international criminal police organisation म्हणजे इंटरपोलची स्थापना झाली. 7 सप्टेंबर 1931 दुसरी गोलमेज परिषद सुरू झाली. 7 सप्टेंबर 1953 निकिता ख्रुश्चेव सोव्हिएत संघाच्या सर्वेसर्वापदी. 7 सप्टेंबर 1978 मधुमेह नियंत्रण करण्यासाठी उपयोगी पडणारे इन्शुलन्स प्रथमच जनुक अभियांत्रिकी पद्धतीने तयार करण्यात यश. 7 सप्टेंबर 1979 दिवाळखोरी टाळण्यासाठी क्रिसलर कॉर्पोरेशनने अमेरिकन सरकारवर 1.5 अब्ज डॉलरचा दावा केला. 7 सप्टेंबर 2005 इजिप्तमध्ये पहिली बहुपक्षीय अध्यक्षीय निवडणूक झाली. 7 सप्टेंबर 2008 युनायटेड स्टेट्स सरकारने USमधील दोन सर्वात मोठ्या मॉर्टगेज फायनान्सिंग कंपन्यांचे नियंत्रण घेतले. त्यापैकी एक फॅनी मे आणि फ्रेड मॅक अशा दोन. 7 सप्टेंबर 2019 युक्रेन चित्रपट निर्माते ओलेग सेंटसोव आणि इतर 66 जणांना युक्रेन आणि रशियामधील कैदी एक्सचेंजमध्ये सोडण्यात आले.
7 सप्टेंबर 2021, एल सल्वाडोरमध्ये बिटकॉईन कायदेशीर निविदा बनली. 7 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म पाहू. 7 सप्टेंबर 1791, उमाजी नाईक, क्रांतिकारक, स्वातंत्र्यसैनिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 3 फेब्रुवारी 1832. 7 सप्टेंबर 1807, हेनरी सिवेल, न्यूझीलंड देशाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 मे 1879. 7 मे 1822, धन्वंतरी रामकृष्ण विठ्ठल तथा भाऊदाजी लाड, प्राच्यविद्यापंडित, समाजसेवक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 मे 1874. 7 मे 1849, बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर, हिंदुस्थानी शास्त्रीय गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 February 1927. 7 September 1912, David Packard, Hewlett Packard कंपनीचे एक संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 मार्च 1996. 7 सप्टेंबर 1915, डॉक्टर महेश्वर नियोग, प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार, पद्मश्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 सप्टेंबर 1995. 7 सप्टेंबर 1925, भानुमती रामकृष्ण, तमिळ व तेलुगू चित्रपटातील अभिनेत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 डिसेंबर 2005. 7 सप्टेंबर 1933, इला भट, मॅगसेसे पारितोषिक विजेत्या, समाजसेविका तसेच सेवा या संस्थेच्या संस्थापिका यांचा जन्म. 7 सप्टेंबर 1934, सुनील गंगोपाध्याय, बंगाली कवी आणि कादंबरीकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 ऑक्टोबर 2012. 7 सप्टेंबर 1934, BR इशारा, चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 जुलै 2012. 7 सप्टेंबर 1940, चंद्रकांत खोत, लेखक व संपादक यांचा जन्म. 7 सप्टेंबर.
1963 नीरजा भानोत, भारतीय फ्लाईंग अटेंडंट, अशोकचक्र प्राप्तकर्ता यांचा जन्म. 7 सप्टेंबर 1967 आलोक शर्मा, भारतीय इंग्लिश अकाउंटंट आणि राजकारणी यांचा जन्म. 7 सप्टेंबर 1985 राधिका आपटे, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. 7 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू पाहूया. 7 सप्टेंबर 1601 जॉन शेक्सपियर, विल्यम शेक्सपियर यांचे वडील यांचे निधन. 7 सप्टेंबर 1809 बुद्ध युद्धफा चालुलोक तथा प्रफुल्ल योप्था चालुलोक, थायलंडचा राजा यांचे निधन. 7 सप्टेंबर 1953 भगवान रघुनाथ कुलकर्णी, मराठी कवी आणि लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1913. 7 सप्टेंबर 1979 जे. जी. नवले, कसोटी क्रिकेट संघाचे पहिले यष्टीरक्षक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 डिसेंबर 1902. 7 September 1991 Ravi Narayan Reddy, communist party of इंडियाचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 जून 1908. 7 सप्टेंबर 1994 टेरेन्स यंग, इंग्लिश दिग्दर्शक आणि पटकथाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जून 1915. 7 सप्टेंबर 1997 मुकुल आनंद, हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 ऑक्टोबर 1951. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा. आज आपण दिनांक 7 सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.